हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजपासून असणार आहे तुषार दादाच्या लग्नाची सिरीज आणि कोणते कोणते कार्यक्रम आहेत त्याचे व्हिडिओज टाकणार आहे मी. खरं तर व्हिडिओ शेअर करायला खूप उशीर झालेला आहे आणि तरीही मी शेअर करते. तर तुषार पहिला कार्यक्रम आहे तुषार दादाच्या गाण्याचा आणि बांगडे भरण्याचा कार्यक्रम. तर बघू शकता तुम्ही, इथे जात्यावर हळद दळली जाती, त्यालाच आपण घाणा म्हणतो. हा घाणा यासाठी असतो की हळकुंड यावर दळलं जातं आणि हळदीच्या दिवशी जी आपल्याला हळद लावतात नवरदेव नवरीला, ती हळद यावर दळली जाते आणि ती त्यात मिक्स करतात. त्यानंतर जातही सजवलं जातं वेगवेगळ्या प्रकारची फुलं पानं यांनी. आणि बांगड्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व भावकीला बोलून सर्वांना बांगड्या भरल्या जातात. आणि बांगड्याच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना सर्वात पहिले तर देवीसाठी चुडा घ्यावा लागतो, तो तिचा मान असतो, त्यामुळे तिला देऊन द्यायचा आणि त्यानंतरच त्या कार्यक्रमाला सुरुवात केली जाते. यामध्ये जुनी गाणीही लग्नाची म्हणतात. तुम्हाला थोडे थोडे गाणी ऐकूही येत असेल तर बघू शकता. अशा प्रकारे घाणा म्हणजे जातं सजवलं जातं. मी त्यासाठी काही फोटोज पण अपलोड करते. व्हिडिओ जास्त नसल्यामुळे मी फोटोज अपलोड करत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि विधी कार्यक्रम तुम्हाला कसे वाटतात तेही नक्कीच कळवा आणि तुमच्या इकडे हे कार्यक्रम कसे केले जाते तेही नक्कीच कळवा. व्हिडिओला असेच कनेक्टेड राहा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.